सर, वंदे मातरम. सुधीर भाऊंना फोन केला होता आपण.
हो जी.
बोलणं झालं का सर भाऊंशी?
नाही ना.
अच्छा. काय नाव सर आपलं?
Ashish Khade.
कुठून सर?
पळसगाव.
Ashish Khade. का विषय काय होता भाऊ आपलं?
पीक विम्यासंदर्भामध्ये जे अपडेट.
अच्छा. पीक विमा मिळाला नाही, ते केव्हा मिळणार त्या संदर्भात बोलायचं होतं.
ते 31 ऑगस्टपर्यंत वितरण होणार असं सांगितलं होतं मागे.
बरोबर आहे.
बहुतेक शेतकऱ्यांचा प्रश्न आहे का अद्यापपर्यंतही खात्यामध्ये आले नाही पैसे पीक विम्याचे नुकसान होणे.
बरं, ठीक आहे ना भाऊ, मी कळवतो भाऊ. आज तर भाऊ आता थोडं मुंबईला आहे, आज रात्री येणार आहे चंद्रपूरला. मी कळवतो भाऊंना तसं.
हो, कारण नोव्हेंबर ऑक्टोबरमध्ये नुकसान झालं ना, 7-8 महिने झाले आहे.
बरोबर आहे.
अधिकाऱ्याचा पगार 31 तारखेनंतर मग त्यांच्या महिना झाला का वितरित होते, पण शेतकऱ्याचं का?
हो ना.
तसंच कधीपर्यंत आता पालकमंत्री राहूनही आपल्या जिल्ह्यातला प्रश्न सुटत नाही तर.
ठीक आहे ना सर, मी बोलणं करून देतो. हा.
बरं बरं, चालेल.
शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील संपूर्ण जिल्ह्यातील शेतकऱ्यांना त्या तिथले स्थानिक आमदार, खासदार, लोकप्रतिनिधी, पालकमंत्री, कृषीमंत्री हे पीक विमा कंपनीला सांगूनही कुठंतरी शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विम्याचे पैसे हे जमा होत नाही. तर इथं कुठंतरी सरकारचं हा त्यांच्या पीक विमा कंपनीवर दबाव दिसत नाही किंवा त्यांचा तसा आदेश दिसत नाही. त्यामुळेच आजपर्यंत शेतकऱ्यांना पीक विम्यापासून वंचित राहावं लागत आहे. कारण सरकार म्हणल्यावर 2 मिनिटांमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे यायला पाहिजे. पीक विमा गाईडलाईन म्हणते की एका महिन्यानंतर किंवा एका महिन्याच्या आत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये क्लेम केल्यानंतर पैसे हे वितरित व्हायला पाहिजे 30 दिवसाच्या आत. पण आता इथं कुठंतरी शेतकऱ्यांनी किंवा या लोकप्रतिनिधींनी त्या आता ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला नाही, ज्या शेतकऱ्यांना आता त्या गाईडलाईनमध्ये आहे की शेतकऱ्यांना जर विलंब झाला पैसे वाटप करण्यात पीक विमा कंपनीकडून नुकसानीचा परतावा, तर त्यांच्याकडून 12% व्याजानं परतावा हा देण्याचा त्या गाईडलाईनमध्ये आहे. पण असं कुठंही महाराष्ट्रात एकही उदाहरण नाही की एकाही शेतकऱ्यांना 12% व्याजानं पैसे मिळणार नाही, पण जे नुकसान झाले ते देखील आतापर्यंत मिळणार नाही. हे असं सरकार आहे, शेतकऱ्यांच्या मारक धोरक असणारं सरकार हे महाराष्ट्रामध्ये आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आता बघूया पीक विमा आता अग्रिम किंवा 75% उर्वरित राहिलेल्या शेतकऱ्यांना कधीपर्यंत मिळतोय आणि हे सरकार कधीपर्यंत देते. वाट पाहू पाहू शेतकऱ्यांचे डोळे पाणावले आहे, पण हे सरकार व ते पीक विमा कंपनीचं काय साटलोटा आहे तेच काय कळायला तयार नाही. तर शेतकरी मित्रांनो, बघूया आता कधीपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विम्याचे पैसे हे वाटप होतात. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर नक्की करा. धन्यवाद.